नमस्कार, आज मी बनवत आहे मिक्स भाजी. खूप टेस्टी बनते, एकदा नक्की ट्राय करून पहा. त्यासाठी इथे घेतले 2 कांदे, टोमॅटो, मटार, कोबी, शिमला मिरची, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, आलं, काजू आणि एक बारीक चिरलेला कांदा आणि बटाटा. कढईमध्ये थोड्याशा तेलामध्ये मोठ्या साईजचे 2 कांदे यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला यामध्ये आलं, लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या, त्याचबरोबर काजू हे सर्व टाकून आपल्याला छान याला भाजून घ्यायचं आहे आणि छान थोड्या वेळानंतर यामध्ये आपण टोमॅटो ॲड करायचा आहे. हे सर्व जिन्नस एकदा छान तेलावरती परतून घेऊया आणि याला एका भांड्यामध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. याची आपल्याला प्युरी बनवायची आहे, तर लगेचच गरम असताना तुम्ही मिक्सर करू नका, कारण ते उडून चेहऱ्यावर येण्याची शक्यता असते. त्यामुळे हे थंड झाल्यानंतरच याला मिक्सर करून घ्या. याच तेलामध्ये बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. फुलकोबी जी आहे ती मी प्रत्येक वेळी उकडून त्याला टॉवेलवरती पसरून नंतर फ्राय करते, कारण त्यामध्ये आळ्या असतात. त्यामुळे यावेळेस जी कोबी आणलेली ती खूप छान होती, त्यामुळे मी न उकडताच यामध्ये टाकली आहे. तसंही तुम्ही करू शकता. तर इकडे शिमला मिरची, बटाटा मी चांगला फ्राय करून घेतला आहे. आता लगेच यामध्ये कोबी टाकून घेत आहे. या सर्व भाज्या आपल्याला छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता जी मटार आहे ना ती टाकल्या टाकल्या त्यावरती झाकण लावून घ्या आणि गॅस बंद करा, कारण मटार तेलामध्ये टाकल्यानंतर ती उडून चेहऱ्यावर येते, त्यामुळे त्यावर झाकण लावून शक्यतो त्याला फ्राय करा. हे आता थंड झालं आहे, तर आपण याला मिक्सर करून याची एक छान प्युरी करून घेऊया. ही रेसिपी तुम्ही घरात गेस्ट येत असतील तर बनवू शकता, खूप छान लागते आणि खूप कॉम्प्लिमेंट्सही मला या भाजीबद्दल आलेल्या आहेत. त्यामुळे नक्की ट्राय करून पहा. आवडली तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे कढईमध्ये, सेम कढईमध्ये तेल ठेवून यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि जे आपण वाटण बनवलेलं आहे ते यामध्ये टाकून घेऊया. यालाही छान तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे पाणी यामध्ये ॲड करू शकता, जेणेकरून ते खाली चिटकणार नाही. याला छोट्या गॅसवरती आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण टाकूया मसाले.
त्यासाठी मी इथे वापरली आहे बेडगी मिरची पावडर, जी फार तिखट नाही आहे. 2 चमचे बेडगी मिरची पावडर टाकली आहे. त्याचबरोबर धने पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला, पावभाजी मसाला मी मिक्स करून घेतला एका वाटीमध्ये, तो पण यामध्ये मी टाकत आहे. तुमच्याकडे जे पण मसाले आहेत ते तुम्ही ॲड करू शकता, हेच मसाले टाका असं काही नाही. तर याला छान एक मिक्स करून घेऊया. वाटण आणि जे मसाले आहेत ते परतून घेतले आहेत. त्यामध्ये आता थोडंसं पाणी ॲड करून याला छान मिक्स करून यावरती झाकण ठेवून थोडा वेळ तसेच राहू द्या, जेणेकरून आपल्या भाजीला छान तेल सुटेल. आता यामध्ये मीठ टाकलं आहे आणि ज्या भाज्या आपण फ्राय केल्या आहेत त्या यामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. थिकनेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, पण खूप घट्ट नका करू आणि खूप पातळही नका करू. मीडियमच याची प्युरी जी आहे ती मीडियमच असू द्या, कारण खूप छान लागते ही भाजी. भातासोबतही जाते आणि चपातीसोबतही जाते. तुम्ही बघू शकता भाजी खूप छान दिसत आहे. ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. शेवटी यामध्ये कोथिंबीर ॲड करा. ही भाजी चवीला इतकी भारी लागते, तुमच्या घरात जर लहान मुलं असतील ते देखील याला खूप आवडीने खातील. तर नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघितलात त्याबद्दल तुमचे मनापासून खूप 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 आभार.